तीस जानेवारीला Mumbai वर कमळ फुलणार. एकनाथ शिंदेंनी टाकलेला दबावाचा डाव फसला आणि दिल्लीतून आलेल्या एका निरोपाने सगळं चित्र पालटलं. मुंबई महानगरपालिकेच्या महापौरपदाचा मुहूर्त अखेर ठरला असून भाजपने आता मित्र पक्षालाही ठणकावून सांगितलंय की तडजोड होणार नाही. नेमकं काय शिजतंय दिल्लीत आणि Mumbai चा नवीन कारभारी कोण होणार, जाणून घेणार आहोत या बातमीच्या माध्यमातून. नमस्कार, मी मृदुला. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत सर्वात मोठा पक्ष ठरलाय भाजपने आता सत्तेची सूत्र हातात घेण्यासाठी हालचाली वेगवान केल्या आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार येत्या तीस जानेवारीला मुंबई महानगरपालिकेत भाजपचा महापौर विराजमान होणार आहे. सध्या भाजपचे नवनिर्वाचित राष्ट्रीय अध्यक्ष नितीन नबीन यांचा पदभार स्वीकारण्याचा कार्यक्रम दिल्लीत पार पडतोय. यासाठी महाराष्ट्रातील आणि Mumbai तील भाजपचे तमाम मोठे नेते सध्या दिल्लीत तळ ठोकून आहेत. याच नेत्यांच्या गोटातून ही मोठी बातमी समोर आली आहे की भाजपने महापौर बसवण्याचा मुहूर्त फिक्स केला असून तीस तारखेला Mumbai चा प्रथम नागरिक हा भाजपचाच असेल. भाजपनं ही तारीख निश्चित केल्यामुळे आता राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे, कारण अजूनही महायुतीमध्ये पदांच्या वाटपावरूनच रस्सीखेच सुरू असल्याचं बोललं जात आहे. या निवडणुकीत भाजपने एकोणऐंशी जागा जिंकत निर्विवाद वर्चस्व मिळवलं आहे, पण बहुमताचा एकशे चौदा हा जादुई आकडा गाठण्यासाठी त्यांना एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या एकोणतीस नगरसेवकांची नितांत गरज आहे. हीच गरज ओळखून शिंदे गटाकडून भाजपवर दबाव टाकण्याचं राजकारण सुरू झालं आहे. शिंदेंच्या शिवसेनेने पहिल्या अडीच वर्षांसाठी Mumbai चे महापौर पद आणि स्थायी समितीसह बेस्ट समितीत मोठा वाटा मागितल्याची जोरदार चर्चा होती. मित्रपक्षाची गरज असल्याने भाजप नमते घेईल असा शिंदे गटाचा अंदाज होता. मात्र दिल्लीतील भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाने हे दबाव तंत्र पूर्णपणे धडकावून लावलं आहे. भाजपच्या दिल्लीतील हायकमांडने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना स्पष्ट शब्दात निरोप पाठवला आहे की शिवसेनेच्या कोणत्याही दबाव तंत्राला बळी पडायचं नाही. Mumbai च्या महापौर पदासाठी भाजपने अनेक दशकं वाट पाहिली आहे, त्यामुळे आता जेव्हा संधी चालून आली आहे तेव्हा महापौर पदाबाबत कोणतीही तडजोड केली जाणार नाही. हे मित्रपक्षांना म्हणजे शिंदेंना नीट समजावून सांगा असा कडक संदेश वरिष्ठांनी दिला आहे. या स्पष्ट भूमिकेमुळे आता शिंदे गटाला नमतं घ्यावं लागेल असं चित्र निर्माण झालं आहे. या सर्व घडामोडींवर भाजपचे Mumbai अध्यक्ष अमित साटम यांनीही महत्त्वाची प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी स्पष्ट केलं आहे की तडजोड करण्याचा प्रश्न उद्भवत नाही. महायुतीला बहुमतापेक्षा जास्त जागा मिळाल्या आहेत आणि आम्ही गट स्थापनेची प्रक्रिया पूर्ण करत आहोत. भाजपचे कार्यकर्ते पदासाठी काम करत नाहीत असं सांगतानाच त्यांनी अप्रत्यक्षपणे शिंदेंच्या मागण्यांना बगल दिली आहे. येत्या दोन दिवसात कोकण भवन येथे महायुतीचे मोठे शक्ती प्रदर्शन होणार आहे. तिथे कोकण भवन येथील नगर विकास मंत्रालयाच्या कार्यालयात भाजप आणि शिवसेनेचे सर्व विजयी नगरसेवक पहिल्यांदाच एकत्र येऊन गट स्थापनेची अधिकृत नोंदणी करतील.
या शक्ती प्रदर्शनाद्वारे महायुती आपली एकजूट दाखवण्याचा प्रयत्न करेल, पण पडद्यामागे भाजपने महापौर पदावर आपला दावा पक्का केला आहे. थोडक्यात काय तर एकनाथ शिंदेंची बार्गेनिंग पॉवर आता कमी झाली असून भाजपने तीस जानेवारीला Mumbai वर एक हाती वर्चस्व गाजवण्याची तयारी पूर्ण केली आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? इतक्या जागा जिंकूनही भाजपने शिंदेंना महापौर पद दिलं असतं तर ते योग्य ठरलं असतं का? तुमचं मत खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी थोडक्यातला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.